मला वाटतं ते एक दहा का पंधरा दिवसापूर्वी दिल्लीला भारतीय जनता पक्षाच्या मोठ्या नेत्यांना भेटून आले होते आणि मला वाटतं त्याच्यामुळे मला असं वाटतं त्यावेळेसच त्याची लाईन बऱ्यापैकी क्लिअर झाली होती. बघूया, मला असं वाटतं ते कुठल्या आघाड ते आमच्या आघाडीत तर ह्यावेळेस इलेक्शनला नव्हतेच, त्याच्यामुळे त्यांचे मतं कुणाच्या पारड्यात पडतील, कशी पडतील, काय पडतील हे काळच ठरवेल. खरं तर मी त्यांचं काल भाषण पाहिलं नाही, मी प्रचारात होते. हा प्रश्न तुम्हाला त्यांनाच विचारावा लागेल. माननीय मोदीजी हे एका पक्षाचे नाही, देशाचे प्रधानमंत्री आहेत. त्याच्यामुळे या देशातली एक नागरिक म्हणून मी मोदीजींना एवढीच विनंती करीन की व्यासपीठावरनं त्यांच्या पक्षाचे जे मंत्री आहेत, जे अतिशय गलिच्छ भाषण मागच्या आठवड्यात त्यांनी केलेलं आहे, त्याबद्दल मोदीजींनी काहीतरी ॲक्शन घ्यावी. कारण का राजकारण होत राहील, पण हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे आणि सगळ्याच पक्षाच्या आम्ही सगळ्यांनीच ते मला वाटतं महाराष्ट्राची जी संस्कृती ती जपली पाहिजे. आणि मागच्या वेळेस माननीय प्रा मोदीजींच्या समोर एक गलिच्छ वाक्य जे बोलणं झालं हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि मी स्वतः त्याचा जाहीर निषेध करते. आणि माझी अपेक्षा आहे की मोदीजी जरी एका पक्षाचे असले तरी ते आपल्या सगळ्यांचे प्रधानमंत्री आहेत. त्या प्रधानमंत्र्याच्या पदाचा तरी मान सन्मान त्यांच्या पक्षाच्या लोकांनी केला पाहिजे आणि अशी गलिच्छ भाषा ही थांबली पाहिजे आणि अशा व्यक्तीवर ॲक्शन घेतली पाहिजे. मी तुम्हीच माझ्याशी रेग्युलरली बोलता, जवळपास डिसेंबरपासून मी सातत्याने दुष्काळाची परिस्थिती आहे, शेतकरी अडचणीत आहे, मजूर सगळे अडचणीत आहेत, आमच्या आशा अंगणवाडी सेविका अडचणीत आहेत, हे सातत्याने बोलत आले. बारामती लोकसभा मतदारसंघाचं उदाहरण दिलं तर उजनी धरणात एक थेंब पाणी नाही आहे, नाझऱ्यात एक थेंब पाणी नाही आहे. आणि तुमच्याच चॅनलवर काल सांगण्यात आलं की पस्तीस टक्केच पाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं आहे जे जेमतेम आपल्याला पुढचे दोन अडीच महिने पण पुरेल का नाही अशी गंभीर परिस्थिती असताना या ट्रिपल इंजिनच्या खोके सरकार जे अतिशय असंवेदनशील आहे, हे फक्त पक्ष फोडा, धमक्या द्या ह्याच्यातच व्यस्त आहे. त्यांना दुष्काळाचं काम करायची वेळच त्यांना ह्या त्यांच्या या बाकीच्या कामातून नाही आहे. ठीक आहे, लोकशाही आहे, त्यांना त्यांची बाजू मांडायचा अधिकार आहे, लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. मला मला याची माहिती नाही ते कोण नेते आहेत हे मलाही आवडेल समजायला. बराच काय एक पंचवीस सव्वीस दिवस आपल्या टप्प्याला राहिलेले आहेत. हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं सुसंस्कृत राजकारण म्हणजे कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा त्यांनी जो मंगल कलश महाराष्ट्रात आणला आणि विकास व्हावा, एक पुरोगामी विचारही त्याच्यात असावा. ह्या आपल्या महाराष्ट्राला दृष्ट लागलेली आहे. ही अदृश्य शक्ती जी दिल्लीवरनं आहे त्याला महाराष्ट्राचं महत्त्व कमी करायचं, त्याच्यात त्याचाच हा एक भाग आहे. मला वाटतं ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं माझ्याकडे नाही आहेत. ज्यांनी ज्यांनी वक्तव्य केली आहेत त्यांना विचारलं मला वाटतं जास्ती संयुक्तिक राहील. यात माझी लढाई ही बेरोजगारी, महागाई आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे. मी एक पॉलिसी मेकर म्हणून मतं मागते. या देशामध्ये चांगली धोरणं व्हावी आणि तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात एक चांगला बदल घडावा याच्यासाठी मी राजकारणात आले. काळजी नसावी. महाविकास आघाडी आणि सांगलीमधला प्रत्येक नेता, सहकारी, पदाधिकारी आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आम्ही अशा काही बातम्या जरी आल्या असतील तर त्याच्यात जातीनी लक्ष आम्ही घालून मार्ग काढू. मला असं वाटत नाही, मला असं वाटत नाही. पहिल्या दिवसापासून हाच नंबर ठरला होता, त्याच्यात काही वेगळं नाही होतं.